नमस्कार, सोनालीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया पुरणपोळी. आज आहे होळी, तर आपण पुरणपोळी बनवायची आहे. तर ही डाळ घेतली आहे पाव किलो, रात्रभर भिजवली आहे. ही बघा किती छान भिजली आहे. हे पाव किलो गूळ घेतले. तर आपण आता कुकरमध्ये शिजून घेऊया. हळद घालून घेऊया, पाणी घालून घेऊया त्याच्यामध्ये. दोन चमचे तेल घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला तीन शिट्या काढायच्या आहेत. मोठ्या गॅसवरती एक शिट्टी का करायची आहे आणि स्लो गॅसवरती दोन शिट्टी करायची आहे. आपली शिट्टी होईसपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. दोन वाटी मैदा घेतला आहे, थोडं चवीनुसार मीठ घेतलं आहे, हळद थोडी, थोडं थोडं पाणी घेऊन आता आपण हे मळून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा आपलं आता पीठ मळून झालं आहे. याला आता थोडं तेल लावून घेऊया. आता दहा पंधरा मिनटं याला झाकून ठेवूया. आता आपला कुकर थंड झाला आहे, आपली डाळ शिजली आहे. हे बघा आपली डाळ आता चांगली शिजली आहे, मऊ झाली आहे. आता एका टोपामध्ये गाळणीवरती ठेवली आहे, त्याच्यात आता गाळून घेऊया आपण. एका कढईमध्ये ही डाळ घातली घालून घेतली. आता त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया.
वेलची पूड घालून घेऊया, मिक्स करूया. आता फास्ट गॅसवरती आपल्याला इथे मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, आता आपलं थोडं झालं आहे सारण तयार. अजून थोडा वेळ अजून मिक्स करत राहायचं आहे. फास्ट गॅसवर करत राहायचं आपण, म्हणजे ढवळत राहायचं आपण. हे बघा, आपलं आता छान झालं आहे सारण तयार झालं आहे. आता गरम गरमच आपल्याला ह्या चाळणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि या ग्लासाच्या ह्याच्याने आपल्याला आता वरून प्रेस करून खाली आपलं सारण, हे बघा किती छान तयार झालं आहे. मला तर पाव किलो डाळीला पंधरा मिनिटात आपलं सारण पटापट हे झालं आहे, चाळून झालं आहे गाळणीमधून. आता पीठ आपलं छान इथे परत थोडंसं मळून घेतलं आहे. हातावर एक छोटा गोळा घेतला आहे, पुरण घेतलं आहे त्याच्यामध्ये, पिठामध्ये हे करून तर लाटून घेऊया आपण. हे बघा, चिकटलं पण नाही आहे, छान छान लाटलं आहे. हे बघा किती छान झाली आहे, कुठे फुटली नाही आहे. तवा आपला गरम झाला आहे, तव्यावर घालून घेतले. फास्ट गॅसवरती करायचं आहे आपल्याला. तर एक साईड अशी हाताने थोडं हलवत हलवत तर पलटी केली आहे. याच्यावर आता तूप घालून घेऊया. हे बघा किती छान फुलली आहे पुरणपोळी आपली. याच्यावर थोडं तूप अजून घालून घेऊया. आता काढून घेऊया आपली पुरणपोळी. अशाच प्रकारे मी ह्या पुरणपोळ्या तयार केल्या आहेत होळीच्या निमित्ताने.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा की व्हिडिओ आवडली का. हॅपी Holi.